manoj jarange factor हा इथे खूप दिसून येतोय. manoj jarange स्वतः तुमचे विरोधक नाही आहेत, ते कधीही ऑन कॅमेरा तुमच्या विरोधात आतापर्यंत बोललेले नाही आहेत. तुम्ही देखील त्यांच्या विरोधात कधी बोललेला नाही आहेत, ऑन कॅमेरा असेल किंवा ऑफ the record असेल. तुम्ही त्यांना विरोधक मानत नाहीत, ते तर ऑन कॅमेरा म्हणाले की मी त्यांना विरोधक मानत नाही. एकमेकांचा आदर तुम्ही करता, पण निवडणुकीत हे चित्र तयार का केलं जातं की बीडमध्ये काहीसं वेगळं वातावरण आहे असं काही बोललं जातं, त्यावर तुमचं काय मत?
खरं तर मला कोणी माझा विरोधक असण्याचं कारण नाही, कारण कोणी जर व्यक्ती एखाद्या गोष्टीसाठी लढत असेल तर तो व्यक्ती सामान्य माणसासाठी लढत असेल, वंचितांसाठी लढत असेल तर त्याचा विरोध करण्याचं काय कारण आहे? आज आम्ही राजकारणात आहोत, मी वीस बावीस वर्ष राजकारणात आहे. प्रस्थापित राजकारण्यांमध्ये कदाचित माझं नाव आलं असेल तर मी तर जे विस्थापित आहेत त्यांना संरक्षण देणं हे माझं काम आहे, त्याला नेता म्हणतात. तर मला असं कोणाला विरोध करणं हा माझा स्वभाव नाही. माझ्या राजकीय जीवनाचा सगळा प्रवास तुम्ही काढा, तुम्ही मला एखादं वाक्य चिकटवू शकाल की ह्यांना असं व्हावं वाटतं, स्वतःला असं समजतात, हे मीडिया बोलू शकतो, हेडलाईन येऊ शकते, पण माझ्या तोंडातून कधी अभद्र भाषा, असभ्य भाषा, कोणाविषयी घृणास्पद भाषा नाही. हा, कधी आपण टीका करताना म्हणतो ह्या माणसाने हे केलं नाही, त्याच्यापेक्षा आम्ही हे चांगलं केलं नाही, तर मग आम्ही कम्पेअर कसं करणार? पण हे तर माझ्या राजकारणात काही माझ्यासमोर उभेही नाही आहेत की मी त्यांच्याविषयी काही वाईट बोलावं, असं काही असण्याचं कारण नाही. हा, कोणी करत असेल ना तर ते नक्की या परिस्थितीचा फायदा घेणारे लोक, जे ज्यांना नावं नाही आहेत, ज्यांचे I D openly नावाचे नाही आहेत, फेक I D आहेत किंवा सोशल मीडियातून जे निवडणूक लढवायचा प्रयत्न करतायत, ते लोक नक्की हे करत असतील.
याचा तुमचा वैयक्तिक जीवनावर परिणाम नक्कीच होत असेल की मधल्याही काळात अनेक वाक्य जसं तुम्ही म्हणालात की चिकटवली जातात, यावेळीही तसं होतंय. वैयक्तिक तुम्हाला त्याचा त्रास होतो?
हो, मला त्रास होतो त्याचा. माझा स्वभाव नाही आहे, थोडा माझा स्वभाव अभिमानी आहे की मला झालेल्या त्रासाविषयी मी फार बोलत नाही. नेहमी सांगते नाही नाही मी ठीक आहे, मला काही त्रास होत नाही, पण मला याचा त्रास होतो. कारण जे मी असेन ते बोललं कोणी तर वाईट वाटणार नाही मला, पण जे मी नाहीच करत ते जर कोणी बोललं तर नक्की मला त्याचा त्रास होतो. कारण हे असत्य गोष्टी असतात, त्या असत्य गोष्टी जेव्हा ऐकून ऐकून सत्य वाटायला लागतात तेव्हा त्रास होतो. आणि मग समोरचे येऊन सांगतात तुम्ही असं केलं, तुम्ही तसं केलं, जे आपण केलेलंच नसतं, नक्की त्याचा त्रास होतो.
तुमच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत त्यात मराठा समाजाचे देखील बहुतेक तरुण असतील. तुम्ही एका भाषणात बोललात की ते मला येऊन बोलतात, त्या आग्रहास्तव मी बोलते. ते जरांगेंनाही मानणारे असतात, तुम्हालाही मानणारे असतात. खाजगीमध्ये ते लोक तुमच्याकडे काही अपेक्षा व्यक्त करतात का, की तुमच्यासोबत कशा पद्धतीने ते राहतात?
खरं सांगू का, राजकारणातला कार्यकर्ता खूप मॅच्युअर असतो.
आणि जो खाली फळीत काम करतो तो अजून मॅच्युअर असतो. तर एखादा कार्यकर्ता माझा पक्षाचा कार्यकर्ता आहे, पंकजा मुंडेचा कार्यकर्ता आहे, पण तो त्याच्या वर्गासाठी लढत आहे, त्याच्या जातीसाठी लढत आहे, तर तो त्याचा वेगळा लढा आहे. तो लढा तो लढत राहावा याच्यासाठी आम्हाला काही आक्षेप असायचं कारण नाही. आणि मग परत जेव्हा पक्षाचं काम येतं तेव्हा तो बरोबर मला जोडला जातो, तो बरोबर माझ्या विचारांशी जोडला जातो. आणि मुळामध्ये राजकारणामध्ये जी लढाई असते दोन पक्षांमधली, ती दोन उमेदवारांमधली कधी होते आपल्याला कळत नाही. आणि ते दोन उमेदवारांमधली लढाई ही नेहमी विचारांची लढाई असते.
तुम्हाला किंवा प्रीतमताईंना विरोध झाला गावागावात असेल, तुम्ही ज्या पद्धतीने त्याला रिस्पॉन्ड दिला तो खूप कौतुक करणारा होता. मला हे विचारायचं आहे की तरुण जे राजकारणी राजकारणात आले ते थोडे प्रगल्भ या पद्धतीने विचार करून याला सामोरे जातात. हा जो अनुभव होता, विरोध झाला तरी आपण शांततेत राहायचं, तुम्ही ऑन कॅमेरा किंवा स्टेजवर सुद्धा म्हणालात की नाही, ते समोरून आले तरीही त्यांना शांतपणे त्यांची उत्तरं द्या. ते जेव्हा विरोध होतो तेव्हा ताई कशा पद्धतीने त्याला टॅकल करतात किंवा?
खरं तर मला विरोध झालाच नाही. मी मग ह्याच्यावर तेव्हाही भाष्य केलं की हे आंदोलक नव्हतेच, त्यामुळे मला विरोध झाला नाही. काही घटना तिथे घडल्या असतील त्याच्यावर मी सांगितलं की त्याच्यावर फार रिॲक्ट करण्याची आवश्यकता नाही, कारण शेवटी आज माझ्या बावीस वर्षाचा मुलगा आहे, मला अठरा एकोणीस वर्षाचे मुलं जेव्हा मला रिॲक्ट जरी करत असतील तर त्यांना समजावून सांगणं, त्यांना शांत करणं हे नेता म्हणून माझं, माझ्या वयाला शोभणारं, माझ्या माझ्या प्रवृत्तीला, माझ्या उंचीला राजकारणातले शोभणारं, माझं व्यक्तिमत्वाला शोभणारं माझं वागणं असलं पाहिजे. ती लहान मुलं आहेत आणि त्यांची मागणी आणि त्यांचा आक्रोश हा खोटा नव्हे, तर त्या लोकांना मी नक्कीच ॲड्रेस करते. पण माझ्या बाबतीत जे झालं ते त्या गावातल्या राजकीय ग्रुपिझममुळे किंवा थोडंसं प्रायोजित असावं, पण ते काही आंदोलक नव्हते, कारण तसं असतं तर सगळीकडे झालं असतं, पण मी सगळीकडे फिरते आता.